पर्यावरण रक्षणासह सामाजिक हिताच्या विविध मुद्द्यांवर जनजागृती करण्यासाठी नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनच्या शेकडो सायकलस्वारांनी आज नाशिक ते पंढरपूर सायकलवारीसाठी प्रस्थान केलं. नाशिकच्या मनपा आयुक्त मनीषा खत्री, जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत श्री विठ्ठलाची आरती करून सायकलवारीला प्रारंभ झाला. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल या गजरात हे सायकलस्वार नाशिक ते पंढरपूर हे अंतर 3 दिवसात पार करणार आहेत. या वारीचं हे 13वं वर्ष आहे. पंढरपूरपर्यंतच्या प्रवासात ही वारी सायबर गुन्हेगारी, आरोग्य संवर्धन याविषयी लोकांमध्ये विशेषतः ग्रामीण भागात जनजागृती करण्यासह पर्यावरण वाचवा, आरोग्य टिकवा असा संदेश देत ठिकठिकाणी वृक्षारोपणही करणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या एकूण 90 सायकल क्लबच्या 3000पेक्षा अधिक सायकलपटूंच्या रिंगण सोहळ्यामध्ये केंद्रीय क्रीडा आणि युवक राज्यमंत्री रक्षा खडसे सहभागी होणार आहेत. या सायकलवारीमध्ये काही दृष्टीबाधित सायकलपटू आणि 2 दिव्यांगजनही सहभागी झालेत.